नागरिकांना चांगली सेवा द्यायची आहे तर आपल्या सगळ्यांना प्रशस्त प्रशासकीय कार्यालय पाहिजे, चांगलं भव्य दिव्य असं कार्यालय पाहिजे, कारण आपल्याला तिथून लोकांना सेवा द्यायची आहे. ही फक्त एक इमारत नसून या इमारतीमध्ये आपण जे काम करणार आहोत ते काम लोकाभिमुख आणि कल्याणकारी असेल, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. कल्याण शहरातील नवीनतम आणि अद्ययावत सोयीसुविधांनी स परिपूर्ण अशा उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी ते बोलत होते. यावेळी शिंदे म्हणाले की आजचा दिवस कल्याण डोंबिवलीच्या इतिहासातला सुवर्णाचा आणि आनंदाचा दिवस आहे. एक मोठी वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. हा परिवहन विभाग खऱ्या अर्थाने आपल्या राज्याच्या हिताचा आणि राज्याच्या विकासाचा कणा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आर टी ओ विभाग राज्याला महसूल देणारा एक महत्त्वाचा विभाग आहे. म्हणून प्रताप सरनाईक यांनी मंत्रिपदाची धुरा हाती घेतल्यानंतर सगळीकडे भेटी द्यायला सुरुवात केली. एक परिवर्तन या ठिकाणी पाहायला मिळालं. या ठिकाणी आपले जे कर्मचारी आहेत व परिवहन सेवेचे एस टी ड्रायव्हर, कंडक्टर किंबहुना आर टी ओ विभागाचे अधिकारी कर्मचारी आहेत, त्यांना देखील सुविधा देण्याचं काम हे राज्य सरकारचं आहे आणि म्हणून जे जे काय आपल्याला सहकार्य लागणार आहे ते परिपूर्ण सहकार्य राज्य सरकारकडून मिळेल असंही त्यांनी म्हटलं. यावेळी मंत्री प्रताप सरनाईक, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार विश्वनाथ भोईर, कुमार आयलानी, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, अप्पर परिवहन आयुक्त भरत काळसकर, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांसह इतर अधिकारी व कर्मचारी येथे उपस्थित होते.